बघा आमच्या दारात कढीपत्त्याचं झाड आहे, दारातलाच हिरवागार असं मस्त कढीपत्ता आणलाय तोडून. खरंच कटाची आमटी करायची असेल ना तर कढीपत्त्याशिवाय आमटी अजिबात चांगली लागत नाही. शुभ सकाळ सर्वांना. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत हीच श्री आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करते. तर ताईंनो, आज आहे नागपंचमी आणि तुम्हा सर्वांना नागपंचमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर नागपंचमीचा मी तुमच्याशी व्हिडिओ शेअर केलेला आहे, तर आजचा व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत पहा. सकाळपासूनचे मी माझं बारा एक वाजेपर्यंत रुटीन तुमच्याशी शेअर केलेलं आहे नागपंचमीच्या सणाचं. तर इकडे सकाळची वेळ आहे, सर्वात अगोदर आज पंचमी आहे, तर म्हटलं चला मस्त अशी गॅसची पूजा करून घेऊया, कारण कुठलाही सण वार व्रत वैकल्य असलं की पहिली गॅसची पूजा करूनच स्वयंपाकाला लागलं पाहिजे. तर आज आहे पंचमी, तर पटकन सकाळी लवकर उठले, खूप सकाळी लवकर उठले, पण तरीही किती जरी लवकर उठलं तर उशीर व्हायचा तर होतोच. सकाळी उठले, पटकन दार वगैरे सगळं स्वच्छ धा झाडून घेतलं, त्यानंतर दारामध्ये सडा मारला, सगळीकडं पाणी टाकून खराट्याने सगळे सडा मारून धुवून घेतलं, त्यानंतर त्याला परत पुसून घेतलं. कारण काय होतं, आता पावसाळ्याचे दिवस आहेत, जर त्याला पुसून नाही घेतलं तर त्याच्यावरती परत पाय उमटतात पोर्चमध्ये, त्याच्यामुळे त्याला लगेच परत पुसूनसुद्धा घेतलं, म्हणजे कोरडं करून घेतलं. आणि त्यानंतर मग बेल घेऊन आले घरामध्ये, तुळशीमध्ये बेल ठेवलेला असतो तो बेल घेऊन आले आणि त्यानंतर गॅसची पूजा वगैरे केली, चहा घेतला आणि त्यानंतर केलेली आहे देवपूजा. तर आज देवपूजा तुम्हाला शॉर्टकटमध्येच दाखवते, पूर्ण पूजा कशी केलेली आहे ह्याचे खूप सारे व्हिडिओ आहेत आपल्या चॅनलवरती. काय होतं, रोजचा देवपूजेचा खूप सारा मोठा व्हिडिओ होतो, त्याच्यामुळे जी आहे ती देवपूजा आपली मी शॉर्टकटमध्ये तुम्हाला डायरेक्ट दाखवलेली आहे. पण महादेवाची पूजा मात्र मी रोज तुम्हाला कशा पद्धतीनं करते हे दाखवते. तर श्रावण महिना चालू आहे तोपर्यंत माझी पूजा रोजची अशीच असणार आहे. तर आपल्याकडे बेल येतो, तो बेल सगळा स्वच्छ धुवून घेतला, त्यानंतर त्याच्यावरती महादेवाची पिंड ठेवून त्यानंतर त्याच्या त्याला चंदन भस्म आणि बेलाची पानं अक्ष प तांदूळ वाहून पूजा करत असते आणि त्याच्यावरती जलधारा ठेवत असते. तर अशी माझी रोजची श्रावण महिन्यामधली महादेवाची पूजा असते.
सगळ्या देवांबरोबर पिंडीला रोज नेहमीप्रमाणे धुवून घेत असते, तामण स्वच्छ धुवून घेते आणि रोज परत त्याच तामणामध्ये अशी पूजा असते माझी मांडलेली. आणि त्या तांब्यामध्ये परत जलधारा पाणी ओतून ठेवते, म्हणजे ते टीप टीप आपलं महादेवाच्या पिंडीवर गळत राहतं. एक तासभर जरी गळलं तरी बास झालं, कारण हे तामण छोटं आहे त्याच्यामुळे कंटिन्यू त्याच्यात दिवस रात्र पाणी ठेवू शकत नाही आपण. पण पूजा झाली की एक तासभर तरी पाणी आपल्याला बरोबर एक वरचा तांब्या आणखीन एक अर्धा तांब्या असं दोन तांबे जरी पाणी ओतलं मी तरी ते बारा एक वाजेपर्यंत आरामात चालतं आणि आपण केलेली पूजेचं आपल्याला फळ मिळत असतं. तर आज पांढरं फुल नव्हतं त्याच्यामुळे आपल्याकडे झेंडूचं फुल होतं तर तेच वाहिलं. गुलाबाच्या पाकळ्या मात्र खूप आहेत आणि काय केलेलं आहे, गुलाबाच्या पाकळ्या ज्या आहेत त्या सगळ्या गळाल्या होत्या, त्याच्यामुळे मग मी साठवून ठेवल्या, म्हटलं फ्रीजमध्ये चांगल्या राहतात आणि रोज असं सजवायला पण छान वाटतं महादेवाच्या पिंडीवरती साईडनं असं मस्त असं छान वाटतं गुलाबी गुलाबी कलर. तर अशा प्रकारे माझी रोजची महादेवाची पूजा असते ताईंनो. तर इकडे बघा जलधारा ठेवलेली आहे आणि आता त्याच्यामध्ये ओतते पाणी. तर बरोबर बघा तांब्यातलं पाणी बरोबर आपल्या महादेवाच्या पिंडीवरती पडतं, इकडे तिकडे अजिबात पडत नाही. वरती आपण जलधारा ठेवली आणि त्याच्यात पाणी ओतलं की ते बरोबर पाणी जे आहे ते टीप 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 असं पडत राहतं आणि किती सुंदर इतकं छान वाटतं की असं वाटतं की ह्या पूजेला बघतच राहावं, इतकं छान आणि मन प्रसन्न होतं. आणि अशी पूजा सकाळी सकाळी झाली की बाकीच्या कामाला इतका हे येतं की बास काय होतं, मन प्रसन्न, घरात प्रसन्नता राहते. त्याच्यामुळे अशी पूजा असली की बघा दिवससुद्धा खूप सुंदर जातो. माझं तर आता दिवस कसा उगवतो आणि कसा मावळतो हे सुद्धा कळत नाही. तसंच आज पंचमी आहे तर नागोबाची सुद्धा पूजा करायची आहे. तर काल भावाचा उपवास होता तर कालसुद्धा नागोबाची पूजा केली आणि आजसुद्धा छोटासा नागोबा काढलेला आहे. नागपंचमी म्हटल्यानंतर म्हणलं छोटीशी दररोज तर आपण वेगळी रांगोळी काढतोच, आज असा छोटासा नागोबा इथे पण काढूया. खाली तर काल काढलेला आहे तो पुसलाच नाही, तो तसाच ठेवला. आणि दारामध्ये सुद्धा छान अशी छोटीशी नागोबाचीच रांगोळी काढून घेतली. तर अशा पद्धतीनं आपल्याला सणवार असले ज्या त्या सणावाराला ज्या त्या ह्याची रांगोळी काढली की दारामध्ये सुद्धा बघा आणि घरात सुद्धा किती छान वाटतं. तर अशा पद्धतीनं छाप टाकण्यापेक्षा हाताने छोटीशी पटकन चटुकशी रांगोळी काढून घ्यायची आणि झालेली आहे बघा आता पूजा. आणि देवपूजेला कसं फुलं असली की देवपूजा खूप छान आणि सुंदर दिसते. आपण केलेल्याचे काहीतरी एक एक वेगळंच समाधान असतं. तर अशा पद्धतीने छान माझी सुंदर पूजा झालेली आहे. तर ताईंनो, नागपंचमीला एवढं महत्त्व का आहे, भावाच्या उपवासाला एवढं महत्त्व का आहे आणि नागाचं जे महत्त्व आहे ते हे सगळं मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये थोडीशी कथा आहे ती सांगते. आणि ती कथा खूप सुंदर आहे, खरंच प्रत्येकाचं ऐक ऐकणाऱ्याचं प्रत्येकाचं मन असं प्रसन्न होऊन जाईल, इतकी सुंदर कथा आहे. तर ऐका सर्वांनी नागपंचमीची कथा. आणि नागोबाचं महत्त्व आणि भावाच्या उपवासाचं महत्त्व. तर अशी सुंदर कथा खूप म्हणजे कोणी ऐकलीसुद्धा नसेल एवढी सुंदर कथा आहे. तर बघा, नागराजाची उत्पत्ती जी आहे ती भगवान विष्णूच्या तमगुणापासून झालेली आहे. त्याच्यामुळे विष्णूचे जेवढे जेवढे अवतार झालेले आहेत तेवढ्या तेवढ्या अवतारांमध्ये नागाचं महत्त्व श्रीकृष्णाच्या ह्याच्यामध्ये सुद्धा बघा, कालिया नागावरती मात करून त्यांनी समुद्रावर विजय मिळवला होता आपल्या श्रीकृष्णाने. तर श्रीकृष्णाच्या अवतारात सुद्धा नाग त्यांच्या नागराज त्यांच्याबरोबर होते, ते म्हणजे बळीराम म्हणून. आणि रामाच्या सुद्धा अवतारात, विष्णूच्या अवतारात, विष्णू तर ह्या चातुर्मासामध्ये समुद्र म्हणता समुद्र ह्याच्यात तर त्या नागाच्या ह्याच्यावरच झोपतात बघा चार महिने. तर असं खूप महत्त्व आहे. विष्णूच्या तमोगुणापासून नागाची उत्पत्ती झालेली आहे. त्याच्यामुळे जेवढे जेवढे विष्णूंचे अवतार झालेले आहेत तेवढ्या तेवढ्या ह्याच्यामध्ये नागराज त्यांच्याबरोबर आहेत. तर बघा, श्रीकृष्णाच्या अवतारामध्ये सुद्धा बघा कालिया नागा किती त्या कालिया नागाने दहशत ही केली होती समुद्रामध्ये, किती लोक आजूबाजूची भ्यायची, पण श्रीकृष्णाचं ते एकदम म्हणजे जवळच असल्यासारखं झालं आणि त्याच्या ह्याच्यावरती श्रीकृष्ण उभा राहिला. सगळे त्याचे मित्रसुद्धा, सगळे आजूबाजूची गावातली लोकंसुद्धा श्रीकृष्णाला म्हणायचे, अरे कृष्णा तू बाहेर ये, बाहेर ये, तू आता कसा येशील. पण नाही, ते त्यांचं म्हणजे दोस्ती झाल्यासारखी झाली. आणि खरंच प्रत्येक ह्याच्यामध्ये प्रत्येक युगामध्ये जेवढे जेवढे भगवान विष्णूचे अवतार आहेत त्याच्या अवतारामध्ये नागाचं नागराजाचं तेवढंच महत्त्व आहे. विष्णू अवतारात तर स साक्षात विष्णुदेव चार महिने त्या नागराजाच्या ह्याच्यावरती झोपतात. तर असं आहे. आणि पाच युगापूर्वी अशी एक गोष्ट झाली होती की भावाचा उपवास का करतात, तर भावाचा उपवास करण्यामागचं कारण आणि काय झालं होतं नेमकं पूर्वी, अशी एक कथा आहे. सर्वेश्वरी नावाची एक देवी होती, एक कन्या होती आणि तिला एक सर्वेश्वर नावाचा भाऊ होता. तर तो सर्वेश्वर नावाचा भाऊ म्हणजे नागपंचमीच्या आदल्या दिवशी अचानक मरण पावला आणि सर्वेश्वरी देवीने एवढा आकाव तांडव केला, भाऊ गेला त्याच्यामुळे खूप रडली, खूप रडली आणि तिने खूप म्हणजे खूप हे केलं, म्हणजे नागपंचमीच्या आदल्या दिवशी के तिचा भाऊ गेला. तर त्या दिवशी तिचा उपवास घडला. खूप रडली, खूप रडली, देवांवरती सुद्धा हे करायला लागली, म्हणजे देवांनासुद्धा जोरोजोराने हे करायला लागली, माझा भाऊ गेला, माझा भाऊ गेला म्हणून. मग देवाला दया आली आणि तिचा भाऊ तिला सापाच्या रूपात म्हणजे नागाच्या रूपात दिसला, तिच्यासमोर उभा केला देवांनी. आणि मग त्या दिवशी दिवसभर ती उपवाशी उपवास म्हणजे उपाशीच होती, भाऊ गेला. आणि मग ती नागाच्या रूपात तिला जो तो भाऊ देवाने दाखवला तेव्हापासून तिचा थोडासा हे झाला आणि मग तिचा उपवास घडला. तेव्हापासून नागपंचमीच्या आदल्या दिवशी भावाचा उपवास म्हणून केला जातो बघा. तर त्या सर्वेश्वरीचा भाऊ तिला सापाच्या रूपात म्हणजे नागाच्या रूपात तिला दिसू लागला तिथून पुढे. त्याच्यामुळे तिला थोडंसं म्हणजे हे व्हायला लागलं, म्हणजे भाऊ गेल्याचं दुःख थोडं कमी झालं. आणि तेव्हापासून प्रत्येक बहीण जी आहे, प्रत्येक युगामध्ये प्रत्येक बहीण जी आहे ती भावाचा उपवास नागपंचमीच्या आदल्या दिवशी करते बघा. आणि श्रावण महिन्यातल्या पंचमीला नागपंचमी साजरा करतात, त्याच्या आदल्या दिवशी भावाचा उपवास असते. मेहंदीचं सुद्धा साज शृंगार ज्या स्त्रिया सगळ्या करतात, भावासाठी उपवास धरतात, मेहंदी लावतात, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या ह्या पूर्वी घडलेल्या आहेत, त्याच्या मागं काही ना काही कारण आहे. त्याच्यामुळे बघा ह्या असे सणवार, प्रत्येक सणवार व्रत वैकल्य त्याच्यामागं कुठली ना कुठली एक कथा आहे. तर असं आहे, मला थोडीशी म्हणजे खूप सारी कथा मोठी आहे, मी तुम्हाला शॉर्टकटमध्ये थोडीशी सांगितलेली आहे, कारण कसं आहे ती आपल्याला वाचल्यानंतरच ती सांगता येते आणि असं डायरेक्ट ही करता येत नाही वाचून किंवा असं समोर पुस्तक ठेवलं तर ती व्यवस्थित सांगता येते. पण आता सध्या माझ्याकडे तसं नाही आहे, मला जेवढी जेवढी आठवली तेवढी मी तुम्हाला सांगितली. तर आता चालू आहे ताईंनो माझा पुरणपोळीचा स्वयंपाक. तर तुम्हाला मी आज नागपंचमीचा ब्लॉग शेअर केलेला आहे. तर पुरणपोळीचा स्वयंपाक चालू आहे. इकडे डाळ वगैरे सकाळी शिजायला टाकली होती आणि ती डाळ शिजून घेतलेली आहे. आता त्याच्यामध्ये थोडासा गूळ टाकून त्याला हे करते. आणि आज नागपंचमीचा सण आहे, तर खूप साऱ्या म्हणजे नागपंचमीच्या सणाचं महत्त्व आहे. खूप वर्षापूर्वी असंच झालं होतं. श्रावण महिन्यामध्ये शेतकरी त्याच्या शेतामध्ये नांगर धरत होता आणि नांगर धरत होता आणि नांगरत असताना त्याच्या नांगराच्या खाली साप आला आणि सापाचे तुकडे झाले, म्हणजे त्या नागाचे तुकडे झाले. तेव्हा त्या नागाने म्हणजे तो नाग हे म्हणजे शेतकऱ्याला त्याने श्राप दिला आणि तिथं कोप झाला, असं काहीतरी पूर्वी घटना झालेली आहे. त्याच्यामुळे शेतकरी बघा या दिवशी म्हणजे नागपंचमीच्या आदल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी असं दोन दिवस बघा त्या शेतामध्ये नांगरत नाही, फणत नाही, कुळवत नाही, काही चिरत नाहीत, कापत नाहीत, कुटत नाहीत, तवासुद्धा ठेवत नाही. त्याच्यामुळे नैवेद्यसुद्धा बघा धिंडाचा असतो. म्हणजे पुरणपोळी आपण करतो. आता कसं पूर्वी असायचं ते गोष्टी, म्हणजे पूर्वी पुरणपोळी करत नसायचे, ते धिंड आहेत ना त्याच्यामध्ये पुरण ते लाटून पुरण घालून ते उकडून घ्यायचे, म्हणजे तवासुद्धा ठेवत नव्हते बघा. अशी पूर्वीपासूनची परंपरा आहे. काही ना काही गोष्टी मागं प्रत्येक ह्याच्या मागं काहीतरी शा शास्त्र दडलेलं आहे. त्याच्यामुळे पूर्वी तवा वगैरे ठेवत नाही, तर आता पुरणपोळ्या वगैरे तव्यावरती करतातच, पण चिरत कापत नाहीत ह्या दिवशी बघा. कशाने चिरायचं नाही, कापायचं नाही, नांगरायचं नाही, शेतामध्ये फणायचं नाही, असं खूप सारे महत्त्व आहेत. डोकंसुद्धा विचरायचं नसतं नागाची नागराजाची पूजा होईपर्यंत. तर असे खूप सारे नियम आहेत नागपंचमीच्या सणाचे. तर म्हणून दिंड करायचे पहिले, नैवेद्यसुद्धा धिंडाचा असायचा. धिंड माहितीच असतील, आपले गव्हाच्या पिठामध्ये पुरण घालून ते वाफवून घ्यायचं आणि त्याचाच नैवेद्य नागराजांना दाखवतात किंवा सगळ्या देवांनासुद्धा नैवेद्य तोच असतो नागपंचमीचा.
तर असं नागपंचमीचा किंवा आपल्या जेवढे आपल्या हिंदू धर्मामध्ये सण आहेत त्या सणामागं प्रत्येक सणामागं कुठलं ना कुठलं कारण आहे, कुठल्या ना कुठल्या कथा आहेत. तर बघा इकडे चालू आहे माझी स्वयंपाकाची तयारी. आता पुरणामध्ये गूळ टाकलेला आहे आणि आता पुरण चरका द्यायला ठेवलं आहे, एकीकडं भातसुद्धा लावला आहे आणि एकीकडे ठेवला आहे चहा. तर चहाची खूप हे आहे, आणखीन एकदा चहा पिलं, सकाळी एकदा पिते, त्यानंतर साडेनऊ पावणे दहाच्या दरम्यान एकदा मी चहा करत असते. थोडंसं चहा पिले की बरं वाटतं आणि कामालासुद्धा तरतरी येते ताईंनो. तर तुम्हाला ताईंनो माझे व्हिडिओ कसले पाहायला आवडतील, डेली ब्लॉग तुम्हाला पूजेचे डेली ब्लॉग पाहायला आवडतील किंवा रुटीनचे आवडतील हे नक्की कमेंटमध्ये सांगा. तसे मी तुमच्या आवडीनुसार तसे तुम्हाला मी ब्लॉग शेअर करत जाईल. तर काय होतं, डेली पूजेचं रुटीन तर आहे ते माझं नेहमी कायमस्वरूपी असतं, कारण रोजच्या रोज नित्यनियमाने माझी पूजा अर्चा ह्या पद्धतीने असते. हे तर मी नेहमी तुमच्याशी शेअरच करेन. पण तसं तुम्ही कमेंटमध्ये सांगा मला, ताई असे व्हिडिओ टाका, तसे व्हिडिओ टाका. तशा तुमच्या कमेंटद्वारे सुद्धा मी आणखीन थोडंसं काहीतरी वेगळं बदल करून आणि तुम्हाला काय काय आवडतं पाहायला हे सुद्धा दाखवण्याचा प्रयत्न करेल. तर बघा इकडे स्वयंपाकाची तयारी. आणि काय होतं माहिती आहे का, स्वयंपाकाचं वगैरे मी कधी दाखवत नाही, पण आज आहे नागपंचमी, म्हणलं चला आपण स्वयंपाक कसा करतो, काय करतो, कुठल्या पद्धतीनं काय काय, प्रत्येकाचं वेगळं असतं बघा. काही ना काही छोट्या मोठ्या गोष्टी असतात त्या शिकायला मिळतात किंवा दुसऱ्यांकडून सुद्धा आपल्याला शिकायला मिळतात. त्याच्यामुळे बघा तर इकडे आमच्या दारामध्ये कढीपत्त्याचं झाड आहे. आता करायची होती मला आमटी, तर त्या आमटीसाठी मी इथं कढीपत्ता तोडायला आले. टेरेसवरनं खूप लगेच येतं तोडायला, कारण हे झाड उंच गेलं आहे आणि टेरेसवरनं खूप छान सुंदर कढीपत्ता येतो. पण आता कधी जावं टेरेसला, म्हटलं चला खालूनच हाताला येईल तेवढा तोडूया. तर छान असे सुंदर वास येतो कढीपत्त्याचा, देशी कढीपत्ता आहे. आणि असं काही आमच्याकडचं वातावरण आहे.
बघा आमच्या दारात कढीपत्त्याचं झाड आहे, दारातलाच हिरवागार असं मस्त कढीपत्ता आणलाय तोडून.
आणि आज पाऊस अजिबात
खरंच कटाची आमटी करायची असेल ना तर कढीपत्त्याशिवाय आमटी अजिबात चांगली लागत नाही. कढीपत्ता हा पाहिजेच. तर धुवून घेते याला आणि मस्त आमटी करते छान.
तर ताईंनो मी माझ्या पद्धतीची तुम्हाला कटाची आमटी दाखवते. तर इकडे मस्त असं वाटण सगळं वाटून घेतलेलं आहे. आणि वाटण काय काय घेतलेलं आहे, खो खोबरं घेतलं होतं भाजून, तीळ घेतलेले आहेत भाजून, हिरव्या मिरच्या दोन तीन घेतलेल्या आहेत. हिरव्या वाटणाची भाजी कटाची आमटी खूप चांगली लागते. आणि आता इकडे तेल तापायला ठेवलं, तेल चांगलं तापल्यानंतर कढीपत्ता टाकला, फोडणीला जिरे मोहरीसुद्धा टाकतात, पण मी कटाच्या आमटीला टाकत नाही. त्यानंतर बघा कढीपत्ता टाकला आणि ते वाटण जे आहे ते सगळं भाजून घेतलं होतं. त्यानंतर सगळं वाटण मिक्सरमधून बारीक केलं आणि त्यानंतर तेलामध्ये परतून घेतलं. चांगलं तेल सुटेपर्यंत सगळं वाटण जे आहे ते परतून घ्यायचं आणि कधीही पाणी टाकून वाटण अजिबात करायचं नाही, कोरडं वाटण करायचं.
आणि हा आहे आमचा गावाकडचा सोलापुरी काळा काळा मसाला, म्हणजे काय म्हणतात त्याला, काळं तिखट म्हणतात, सोलापुरी काळं तिखट. तर ह्याची भाजी खूप चांगली होते, मस्त कटाची आमटी खूप छान होते. आणि त्याच्यामध्ये जे आपण डाळीचं पाणी काढलेलं होतं तर ते ओतून द्यायचं. कलरसुद्धा खूप चांगला येतो. हिरव्या वाटणाची भाजी केलेली आहे त्याच्यामुळे तुम्हाला थोडा वेळ कलर कमी दिसेल, पण त्यानंतर कलर अप्रतिम दिसतो, कारण काळं तिखट जे आहे ते खूप झणकेबाज असतं आणि त्याची आमटीसुद्धा खूप चांगली होते. तर अशा पद्धतीनं आपल्याला जेवढी लागते तेवढी आमटी करून घेतली, चवीपुरतं मीठसुद्धा टाकलं. आणि हो बरं का ताईंनो, कधीही तुमच्याशी जास्त करून मी असे व्हिडिओ शेअर करत नाही, पण आज केलेला आहे तर नक्की कमेंटमध्ये सांगा आजचा व्हिडिओ तुम्हाला. तर हे बघा अशा प्रकारे धिंड केलेले आहेत. आता हे नैवेद्यासाठी हे धिंड जे आहे ते पुरणाची चाळण होती त्याच्यातच वापरून घेतले. कोणी कोणी भातावरसुद्धा वापरून घेतात, कोणी असं वापरून घेतं, कोणी कोणी पुरणाच्या चाळणीत किंवा आपली मोदकाची चाळण असते ती. कुठं भांडं भरवावं म्हणून मी काय केलं, पुरण वाटून घेतलं, ते धुवून घेतली आणि त्याच्यामध्येच हे धिंड जे आहे ते पाचच केले देवापुरते आणि वाफवून घेतले. तर देवाचा नैवेद्य पूर्ण तयार केलेला आहे, पुरणपोळीचा सुद्धा नैवेद्य दाखवत असते. तर आजची सुंदर अशी देवपूजा, छान असा नागोबा काढलेला आणि सुंदर मन प्रसन्न करून टाकणारी माझी पूजा. तर आजचं चांगलं मस्त असं सगळं तुमच्याशी शेअर केलेलं आहे. पुरणपोळ्या वगैरे काही शेअर केलेल्या नाहीत. पुरणपोळ्या मला चांगल्या येतात, खूप लहानपणापासून स्वयंपाक वगैरे करते मी. तर स्वयंपाक सगळा झाला, पण ताईंनो स्वयंपाक सगळा केला पण भजी आणि पापड अजिबात कुरडई तळली नाही. कारण काय झालं, आम्ही दोघीच होतो जेवायला, म्हणलं संध्याकाळी तळूया हे आल्यानंतर. काय होतं, मुलं वगैरे घरामध्ये नसले की असं काहीतरी हे होतं, त्याच्यामुळे मी तळण वगैरे तळलं नाही, फक्त पुरणपोळी केली, दूध पुरणपोळी कटाची आमटी भात हे केलं, धिंड केली नैवेद्यासाठी आणि देवांनासुद्धा हाच नैवेद्य दाखवला. संध्याकाळी भजी पापड कुरडई जे आहे ते संध्याकाळी तळलं. आणि अशा प्रकारे आम्ही नागपंचमीचा सण घरच्या घरी साजरा केला. म्हटलं होतं संध्याकाळी मंदिरामध्ये वगैरे जाता येईल, पण इथं जवळ मंदिर नाही, खूप लांब मंदिर आहे, त्याच्यामुळे मंदिरात कुठेही जाता आलं नाही. पण एखाद्या सोमवारी जाईन नक्कीच, कारण कसं आहे श्रावण महिन्यामध्ये सोमवारी आता रोजची मी महादेवाची पूजा तर अशा पद्धतीने करतेच, पण महादेवाच्या मंदिरात ज्याला जाणं होत नाही त्यांनी अशा प्रकारे घरी पूजा करावी. आणि ज्यांच्या आसपास मंदिर आहे त्यांनी दर सोमवारी का होईना पण महादेवाच्या मंदिरात जाऊन दर्शन घ्यावं. खूप म्हणजे खूप ह्या महिन्याचं आणि मा हे खूप महत्त्व आहे श्रावण महिन्यामध्ये महादेवाच्या पूजेचं. तर बघा इकडे नैवेद्य दाखवून घेतला, धिंडाचा नैवेद्य दाखवून घेतला नागोबाला आणि छान अशी पूजा केली होती आजची सकाळची पूजा. तर सगळं लवकर झालं माझं आवरून आणि स्वयंपाक अर्धवटच केला, जसं की मी तो तुम्हाला सांगितल्याप्रमाणे. पण जो नैवेद्य केलेला आहे, जसा केलेला आहे तो देवांना दाखवून घेतला आणि त्यानंतर मग आम्ही जेवण वगैरे केलं. तर असा नागपंचमीचा सण आम्ही घरच्या घरी साजरा केला.
चला तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आजची पूजा, आजची सांगितलेली तुम्हाला मी कथा ही कशी वाटली हे नक्की कमेंटमध्ये सांगा. श्री स्वामी समर्थ.